अरे दुश्मन असू दे, कोण असू दे, वैरी असू द्या, दुश्मन असू द्या, कसला बी असू द्या, त्यानं भगवंताचं नामस्मरण केलं त्याच्या जीवनामध्ये संकट येणार नाही. काय असं आहे का फक्त संताचं जीवनातलं संकट निवारतो देव? असं नाही. कोण बी असू द्या, त्याच्या मुखामध्ये फक्त देवाचं नामस्मरण पाहिजे, संकट निवारल्याशिवाय राहणार नाही. पहिल्या चरणामध्ये काय सांगतो तुकोबाराय? पडता जड भारी दाशी आठवावा हरी. काय करायचं संकट पडल्याच्या नंतर? दाशी आठवावा हरी. पडता जड भारी. बाबा बारकं संकट सांगितलंय का? नाही. पडता जड भारी मोठं संकट सांगितलंय. काय केलंय? मोठं संकट सांगितलंय. पडता जड भारी. मग संकट पडल्याच्या नंतर काय करायचं? बाबा संकट कसं पडतं तुम्हाला सांगतो. बाबा ऐका, संकट कसं पडतं ऐका. पाच पांडव जेवायला बसले. कोण? पाच पांडव जेवायला बसले. आणि पाच पांडव जेवायला बसल्याच्या नंतर द्रौपदी मातेने जेवायला वाढलं. सुंदर पंचपक्वान्न ताटामध्ये जेवायला वाढले आणि घास मोडायचा, तोंडामध्ये घालायचाच की तेवढ्यात द्रौपदी माता म्हणले, थांबा, कुणी सुद्धा जेवायचं नाही. काय म्हणले द्रौपदी माता? बोलत चला. काय म्हणले? कुणी सुद्धा जेवायचं नाही. मग आता प्रश्नच पडला ना, एवढं सुंदर पंचपक्वानाचं ताट वाढलंय पुढं जेवायला, जेवायचंय, भूक लागली, कावळे वरडायलेत. काय म्हणले माता? जेवायचं नाही. अर्जुन म्हणले, का का जेवायचं नाही? ती म्हणली, माझ्या तुम्ही भावाला बोलून आणल्याशिवाय तुम्ही काय जेवायचं नाही. मग आता द्रौपदी मातेचा भाव म्हटल्याच्या नंतर कोण? भगवान श्रीकृष्ण. डायरेक्ट देव. कोण? देव. अर्जुन म्हणला, जिंदगी गेली तर गंध उगाळता उगाळता देव साधा भेटीला नाही आणि डायरेक्ट देव जेवायला बोलवायचं शक्य नाही. अर्जुन धर्मराजाला म्हणले, कर तू याच्यानं जमतंय का? धर्मराज म्हणले, म्हणायच्या आधीच कॉल लावला होता, रिंग चालली पण देव फोन उचले नाही. काय रिंग चालली पण देव फोन उचले नाही. काय करायचं? आता प्रश्न तर पडलाय, भूक तर लागली, जेवण तर करायचंय, देवाला तर बोलवायचंय. कोणाला बोलवायचंय? महिला मंडळ, श्रीकृष्णाला. लक्षात राहिलं पाहिजे, दृष्टांत का सांगतो हे पण लक्षात राहिलं पाहिजे. काय? श्रीकृष्णाला, भगवंताला बोलवायचंय डायरेक्ट. मग आता धर्मराज म्हणे, नकुल सहदेव तुम्हाला जमतंय का? नकुल सहदेव म्हणे, हा आमच्या तुमच्याच्यानं जमाना मिळेल, आमच्याच्यानं कुठे जमणार आहे? राहिलं कोण? भीम. आता भीम म्हटल्याच्या नंतर वजनदार देव. काय वजनदार? राष्ट्रातला वजनदार देव. आता ते भीम म्हटला, काय देवालाच आणायचंय ना, 5 मिनिटामध्ये देवाला घेऊन येतो. काय 5 मिनिटामध्ये देवाला घेऊन येतो. अर्जुन म्हणला, हा हे का आणणार आहे? धर्मराज म्हणला, गपन बतकिऊन ती आपल्याला सगळे ते भीम आता कमी आडमुठे काय? आणि या राष्ट्रामध्ये तीनच देव वजनदार, एक गणपती बाप्पा, दोन हनुमंतराय आणि तीन भीम. आता भीम म्हटल्याच्या नंतर वजनदार देव, ताकद कमी होते का भीमामध्ये? आणि भीमामध्ये एवढी ताकद का होती? याचं कारण आहे, भीमामध्ये ताकद का होती की भीमानं त्याच्या स्वतःच्या आईच्या हाताने घास खाल्ल्याशिवाय त्याचं पोट भरत नव्हतं, म्हणून भीमामध्ये एवढी. राहिलंय का आता लेकराचं आई व प्रेम? आ राहिलंय का? आ काय महाराज, लेकरं राहिलेच नाही नीट. आताचा भीम एकदा जेवायला बसला बाबा, आताचा भीम जेवायला बसला. आईनं सुंदर भाजी वाढली जेवायला. म्हणलं, आहे काय केली भाजी? महिन्याच्या महिन्याला कामाला जातो, महिन्याच्या महिन्याला किराणा आणतो, एवढं सुंदर किराणा आणतो, आणि काय असली पंचक डोळे भाजी केली? आई म्हणली, मी नाही केली भाजी, तुझ्याच बायकोने केली. हा, मग भारी, म्हणजे तुला पुराय पाहिजे नेऊन कुठंतरी. हा, म्हणजे आईचं म्हणलं की नग नग आणि बायकोचं म्हणलं की येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. असं लय विचित्र महाराज. आता भीम म्हणले वजनदार देव आणि हनुमंतराय कमी वजनदार होते का? बोलत चला. हनुमंतराय कमी वजनदार देव हनुमंतराय. हनुमंत महाबली. बघा, दुसऱ्याच्या गावामध्ये गेल्याच्या नंतर आपण काही कुटाणा करायचं म्हणजे दुसऱ्यामध्ये गप्प आहे, बदकी होतील गावातले लोक, गप गावातले लोक बदकी होतील काहाला. पण दुसऱ्याच्या गावामध्ये जाऊन काय केलं? हनुमंत महाबली दाढी रावणाची दुसऱ्याच्या गावामध्ये दाढी रावणाची जाळी. त्यांचं चिरगुट, त्यांचं राखेल, त्यांचं सगळं, त्यांचं दाढी त्यांची जाळी त्यांची, एवढा वजनदार. आणि दाढी राय जाळल्यावर काय मिशा राहतात? हा, सगळं जळून खाकच झालं, काळं जर. एवढं वजनदार हनुमंतराय. वजनदार का वजनदार होते? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटे. तेवढ्या अंजनी मातेनं तप केलं होतं. कुणाकडे? महादेव. तपाच्या नंतर महारुद्र आले पोटे. महारुद्र कोण? हनुमंतराय. अहो, अंजनी मातेच्या दुधामध्ये एवढी ताकद होती. बोलत चला. अंजनी मातेच्या दुधामध्ये एवढी ताकद होती की अंजनी मातेच्या दुधाचा जर थेंब जर दगडाच्या बालीवर पडला तर दगडाची बाल मधातून धाड दिशेने तुटत. ताकद त्या अंजनी मातेच्या दुधामध्ये होती. एवढी ताकद त्या. राहिलंय का आता दूध? होय, राहिलंय का दूध? बाटली निघाली, बाटली. हा, बाटली ते लबरोचं टोपण आणि त्याच्यामध्ये दूध आणि ते जुळीमध्ये लेकरू टाकलं, त्याच्या तोंडामध्ये बुचन दिलं खाऊन आणि ते बघत त्या पत्र्याकडं दूध हाणतंय ते. ते दूध संपलं, ते बुचानं कुरदाडलं, ते बुचानं नारड्यात गेलं, त्यानं डोळे पांढरे केले, माय बसली बाहेर व्हॉट्सअप खेळत. आता काय पेपरला बातम्या येतात, आम्हाला माय मह लाड्या तू लाड्या गेला, पांढरे डोळे गेले तुझ्या लाड्या. आता काय महाराज लोक, आता लहानपणी बाटली तर मरुस्त बी बाटली, फक्त टोपणात फरक होतो. सुरुवातीला ते लबरच येतंय आणि मोठं झालं की पत्र्याचं निघत आहे. पत्र्याचं कळतं का? पत्र्याचं हा तुमच्या गावात आहे का? हा नाही का? सुंदर गाव, व्यसन करूच नाही. आणि आपल्या गावात नाही म्हणले नाही नंबर एक. पत्र्याचा नाद लागले का सुटत काय? लय विचित्र पत्र्या. ते पत्र्यावर डायरेक्ट म्हणतात, हा माहिती आम्हाला ते महाराज कसला ते, हा सगळं माहिती त्यांच्यात दम असला तर घेऊन दाखवा. हा त्याच्यामुळे माळी घातली आत बाबा. लय लोक विचित्र पिणारे. दोन पारावर म्हातारे बसले आणि म्हातारे बसले, एक म्हातारे दुसऱ्या म्हाताऱ्याला, का दारू न खोकला जातो का? कशानं? दारू न खोकला जातो का? दुसरा मला 100% जाणार. दुसरा का जाणार? अरे दारू न मग घर गेले, मग बायको गेली, मग प्रॉपर्टी गेली, मग जमीन गेली, आणि तू खोकला का म्हण नाही जाणार?
साधी गोष्ट आहे, जाणार लगेच. व्यसन करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. अरे तुम्ही किती सप्ते केले याला महत्व नाही, किती मोठे महाराज लोक बोलवले याला महत्व नाही, 8 दिवसाच्या सप्त्यामध्ये किती पुरं माळकरी झाले याला महत्व आहे. काय ऐका, 8 दिवसाचा सप्ताह आहे, 8 दिवसाच्या सप्त्यामध्ये 12 तरी माळकरी तरुण पोर, किती 12 तरी, 12 नाही, एका कीर्तन करायच्या वाट्याला एक तरी आहे का, एक तरी आला पाहिजे का नाही? तेव्हा आपला कीर्तन असं 4 तरी झाले पाहिजे, तेव्हा आपलं गावचं सप्ताह सपत झाल्याशिवाय राहणार नाही. 4 तरी झाले पाहिजे. तर तरुण पोराला सांगतो व्यसन करू नका, बळवंत व्हा, हनुमंतरावाने बळवंत व्हा, असे वजनदार राहा, बॉडी बिडी बनवा महाराज. काय वजनदार राहिलं पाहिजे पोरांना. आता व्यसनच महाराज पुड्या बिड्या खाऊन काय महाराज व्यसनामध्ये पडले. सुंदर व्यसन, व्यसन पॅशन वाईट बघतं दिसून 10 रुपयाला काय बटन, मावाकाला तोंड बिटन. मित्रमंडळी चांगली ठेवा, नाही तर सुरुवातीला पस्त्याला दाढी ओळखतात तुमची नाडी, दारूशी लावत्याला गोडी काय लावत्याला माडी इकली गाडी बायकोची झिरण्या झाली साडी आर लावणे त्या दारूला काडी धरणे अनुभव तुकोबाची जोडी मग कळेल तुला परमार्थाची गोडी. विडाला ए व्यसन करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. अरे काय व्यसनाच्या, अरे 4 नालायक लोकांच्या संगतीत राहण्यापेक्षा 4 वारकऱ्याच्या संगतीत राह, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. काय जीवनाचं कल्याण करायचंय तर काय करावं लागेल? नामसंकीर्तन, भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. इथं यावं लागेल, इथं नाचावं लागेल. हा डीजे पुढे नाचायला लोक म्हणतात हा लय भारी नाचायला, लय भारी नाचायला, आणि इकडे आलं की म्हणतात हा काय नाचतो आणि काय करीतो असं. इथं नाचलं पाहिजे. ह्याच्या इतका सोहळा हा सुख सोहळा स्वर्ग, इथं नाचलं पाहिजे. कुठं बी नाचू पिऊन दारू पिऊन वरातीत नाचून काय उपयोग आहे का? नाही. व्यसन करू नका. सुंदर, एवढा सुंदर निर्देव मिळाला, नका करू ना आयुष्याचा.
आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश.
आता तरी पुढे, मागचं सोडून द्या. तुकोबाराय काय म्हणता, मागचं जाऊ द्या, जळू द्या, गंगेला गेलं, पण आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. एवढं सुंदर नरदेह मिळाला, अमोल किमतीचा नरदेह, नाश करू नका. भगवंताचं नाम ताकद किती भगवंताचे नाम. तुकोबाराय जर चालत चालले तर त्यांच्या पायाखालची माती विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. एवढी ताकद त्या तुकोबारायामध्ये नामस्मरणामध्ये होती. दादा तुकोबाराय कुठे गेले? अहो विष्ठेला गेले तरी तुकोबारायचा आपोआप तोंडातून नामस्मरण निघायचं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय तुकोबाराय विष्ठेला गेले, बाथरूमला गेले तरी सुद्धा नामस्मरण तोंडातून काय निघायचं? विठ्ठल. गावातल्या लोकांची मिटिंग ठरली बा, आले तुकोबारायकडे. तुम्हाला लाज वाटते का? विष्ठेला जाता, वाईट कर्तव्य करायला जाता आणि देवाचं नामस्मरण करता, लाज वाटते का जीवाला? तुकोबाराय म्हणतात माझी मज झाली,
माझी मदत झाली आला बरवाट, या नामाचा घेतला
या नामाचा घेतला,
या नामाचा घेतला, या नामाचा घेतला.
नामाचा घेतला,
माझी मदत झाली आला बरवाट, या नामाचा घेतला,
या नामाचा घेतला,
या नामाचा घेतला,
नामाचा घेतला,
या नामाचा घेतला.
या नामाचा घेतला. काय माझी मजा झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतला. मलाच कळा नाही काय बोलतोय मी. तुकोबाराय का मलाच कळा नाही मी काय करतोय ती. अरे कुठं गेलं तरी मनानं माझ्या जिभेतून, मनानं तो माझ्या तोंडातून काय होतंय विठ्ठल विठ्ठल नामस्मरण. जीभ धरली गावकऱ्यांनी तुकोबारायांची, काय केलं? जीभ धरली जीभ, आणि जीभ धरल्याच्या नंतर ज्यानं जीभ धरली त्याचं अख्खं शरीर विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. एवढी ताकद आहे भगवंताची,
रंगलया रंगी तुका विठ्ठल सर्वांगी, तुका विठ्ठल सर्वांगी, तुका विठ्ठल सर्वांगी.
एवढी ताकद आहे भगवंताच्या नामस्मरणामध्ये. मग काय केलं पाहिजे? भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. विषय कुठं चालला होता आपला? बोलत चला. विषय कुठं चालला होता? आ भीमाचा विषय चालू होता. कोणाचा? भीमाचा. वापस आलं पाहिजे. काय चालू होतं? काय म्हणले? भीमाला बोलवायचं. कोणाला बोलवायचं? आता कृष्णाला बोलवायचं. कोण बोलवणार आहे? भीमा. तुमचं लक्ष आहे का नाही बघत होतो. <laughs> काय कृष्णाला बोलवायचं? भीम म्हणला अरे 5 मिनिटामध्ये देवाला घेऊन येतो, तुम्ही श्लोक म्हणा चालू करा. भीमानं गदा उचलली, घराच्या बाहेर गेला. घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर गदीला धरलं असं आणि त्या गदीला सांगितलं, हे बघ तुझा मालक आहे म्हणून इकडे बी पडायचं नाही आणि इकडे बी पडायचं नाही, नीट कुठं पडायचं?
कुठं पडायचं? डोक्यात. आडमोठा होता ना ते, डोक्यामध्ये पडायचं. त्या गदेला सांगितलं, ती गदा अशी धरली, गार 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 बिंगवली, वर आकाशामध्ये फेकून दिली. ती गदा एवढी वर गेली, एवढी वर गेली की ते आता सॅटेलाइट सोडितात का सॅटेलाइट, एवढ्या वर गदा गेली. एवढ्या वर गदा गेल्याच्या नंतर, अहो खरंच एवढ्या वर गदा गेली आणि त्या भगवंताकडे नामस्मरण केलं. खाली बघा, संकट पडल्याच्या नंतर काय करायचं? हात जोडले, हे देवा, आजपर्यंत तुझं नामस्मरण केलं, आजपर्यंत तुझं नामचिंतन केलं, आज माझ्यावर संकट पडलंय, धावून यावं लागेल. तू जर धोतर घालीत असलास तर कष्टा घालायला इथं यायचं, तू जर जेवण करीत असलास हात धुईला इथं यायचं, तू जर नाही आला तर माझं भक्त पण संपलं, तुझं देव पण संपलं, यावाच लागेल. खाली मान घातली, ते गदेचं आकर्षण डोक्याकडे व्हायला लागलं. श्रीकृष्ण नेमकं धोतर घालीत होते. काय करीत होते? नेमकं धोतर सोडलं, लुंगी घातली आणि वर आकाशात उडी टाकली श्रीकृष्णानं, खाली उडी टाकली आणि गदा डोक्यामध्ये पडायचा, गदेला लात मारली, गदा लांब पडला. आणि पुढं श्रीकृष्ण वरायले भीमाच्या. आणि भीमा म्हणले, भीमा अरे मेला असतास ना. म्हणला भीम म्हणला कस काय मरण, आधी मतदान केलंय पुन्हा म्हणतोय रोड डांबरे झालाच पाहिजे. काय आधी मतदान केलंय आणि पुन्हा म्हणतोय रोड डांबरी झालाच पाहिजे. आता मतदान बिदान काय नाही, 200 माणूस विकत घेता येतो, 500 माणूस विकत घेता येतो, क्वालिटीच राहिली नाही माणसामध्ये. बोलत चला, राहिली का क्वालिटी? 500 रुपये तुम्ही मतदान करता महाराज, तुम्हाला काय लोक महाराज, लोक लय विचार. कोंबडी 500 रुपयाला आहे, बोकड 10,000ला आहे, ते आपलं शिळी 10,000ला, बोकड 15,000ला, माणूस काय राव लाज वाटते का? काय क्वालिटी काय आहे का नाही आपल्यामध्ये? काय क्वालिटी? आता काय म्हणलंय, आधी मतदान केलंय आणि पुन्हा म्हणतो रोड डांबरे झालाच पाहिजे. मग आता आले श्रीकृष्ण जेवायला बसवायचे. आता ते भीमाचं आणि अर्जुनाचं आधीच वाकडं होतं, ते अर्जुनाच्या शेजारीच मुदाम भीमानं ते श्रीकृष्णाला जेवाय बसिलं. आणि ते अर्जुनानं विचारलं, का रे कस काय आला देव? काय म्हणला अर्जुन, का रे कस काय आला देव? ते भीम म्हणला, ते मला पण माहित नाही, पुणे जिल्ह्यामध्ये देहू गाव नाव आहे आणि त्या देहू गावामध्ये कोण आहे? तुकोबाराय येतात. आणि त्या तुकोबारांना विचार भगवंत कसा आला, त्याचा अभंगाच्या प्रथम चरणात.
पडत जड भारे, पडता जड भारे, पडता जड भारे, पडता जड भारी.